नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज गुजरातमधील भुज एअरबेसवर पोहोचलेत. सैनिकांना संबोधित करताना त्यांनी सांगितले की ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही, हे फक्त एक ट्रेलर आहे. वेळ आल्यावर आम्ही संपूर्ण चित्र जगाला दाखवू. राजनाथ सिंह म्हणालेत की सध्याच्या युद्धबंदीमध्ये आम्ही पाकिस्तानला त्याच्या वर्तनाच्या आधारावर प्रोबेशनवर ठेवलंय. जर त्यांच्या वर्तनात काही अडथळा आला तर कठोर कारवाई केली जाईल, असंही राजनाथ सिंह म्हणाले. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री मावलावी आमिर खान मुत्तकी यांच्यासोबत चर्चा केली आहे. तालिबान्यांनी अफगाणचा ताबा घेतल्यानंतर प्रथमच भारत आणि अफगाणिस्तानमध्ये द्विपक्षीय चर्चा झाली आहे. अफगाणिस्ताननं पहलगाम हल्ल्याच्या केलेल्या धिक्काराचं भारताकडून स्वागत करण्यात आलंय. भारत आणि अफगाणी संबंधांच्या खोट्या बातम्या फेटाळल्याचंही स्वागत एस जयशंकर यांनी केलंय. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं 1960 सालचा सिंधू जलवाटप करार स्थगित केला. मात्र त्यानंतर काही आठवड्यांतच पाकिस्ताननं या करारावर भारताशी चर्चा करण्याची तयारी दर्शवली असल्याची माहिती मिळतेय. तर पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी देखील भारतासोबत शांततेसाठी चर्चा करण्यास पाकिस्तान तयार असल्याचं विधान केलंय. संयुक्त अरब अमिरातीचे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन झायेद अल नहयान यांनी अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump यांचे अबुधाबी येथे उच्चस्तरीय चर्चेसाठी स्वागत केले. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी संयुक्त अरब अमिरातींसोबत अमेरिकेचे संबंध अधिक दृढ करण्याचे वचन दिले आणि आखाती राष्ट्रांसोबत एकूण 200 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त किमतीचे करार जाहीर केले. पेंटागॉनचे माजी अधिकारी आणि अमेरिकन एंटरप्राइज इन्स्टिट्यूटचे वरिष्ठ फेलो मायकेल रुबिन यांनी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून पाकिस्तानला देण्यात येणारे 1 अब्ज डॉलर्सचे बेलआउट पॅकेज रोखले नाही याबद्दल अमेरिकेवर टीका केली आहे. त्यांनी पाकिस्तानला जगातील सर्वात भ्रष्ट देशांपैकी एक म्हटलंय आणि दहशतवादाचा वापर राज्य धोरण म्हणून केल्याचा आरोप केलाय. नेपाळमध्ये सरकारी कार्यालय आणि सरकारी महामंडळाच्या तिन्ही स्तरांमधील थकबाकी 1284 अब्ज रुपयांपर्यंत पोहोचली आहे. अद्ययावत थकबाकीमध्ये संघीय सरकारी कार्यालयांचे 375.47 अब्ज रुपये, तर प्रांतीय सरकारी कार्यालयांचे 30.48 अब्ज रुपये आणि स्थानिक सरकारी कार्यालयांचे 2.28 अब्ज रुपये थकबाकी आहे. त्याचप्रमाणे सरकारी महामंडळाचे 1.94 अब्ज रुपये थकबाकी आहे. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी रशियासोबत इस्तंबूलमध्ये होणाऱ्या शांतता चर्चेत सहभागी होणार नसल्याचं जाहीर केलंय. तथापि तणाव कमी करण्याच्या प्रयत्नांना पाठिंबा देण्यासाठी युक्रेन संरक्षण मंत्री रुस्तेम उमरोव यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ पाठवलंय.
भारत आणि पाकिस्तानच्या तणावादरम्यान तुर्कीनं पाकिस्तानला जाहीर पाठिंबा दिलाय. तसेच या तणावादरम्यान तुर्कीनं भारतावर हल्ले करण्यासाठी ड्रोन देखील पुरवल्याची माहिती समोर आली आहे. मात्र आता आणखी एक खळबळजनक माहिती हाती लागली आहे. तुर्कीनं पाकिस्तानला फक्त शस्त्रे दिली नाहीत, तर ती शस्त्रे चालवण्यासाठी सैनिकही पाकिस्तानात पाठवले होते. पाकिस्तानच्या सैन्यासोबत तुर्कीचे देखील सैन्य उपस्थित होते. तसेच ऑपरेशन सिंदूरमध्ये 2 तुर्की सैनिकही मारले गेल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ब्रिटिश वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा मुहम्मद आसिफ यांनीही कबूल केलंय की त्यांनी 3 दशकांपासून दहशतवादी गटांना पाठिंबा दिलाय. पहलगाममधील अलीकडच्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही कबुली देण्यात आली आहे, ज्यामुळे प्रादेशिक अस्थिरतेत पाकिस्तानच्या सहभागाबद्दल नवीन चिंता निर्माण झाली आहे. लिबियाने रोम कायद्याच्या कलम 12 अंतर्गत आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाला औपचारिकपणे एक घोषणापत्र सादर केले, ज्यामध्ये 2011 ते 2027 पर्यंत त्यांच्या हद्दीत झालेल्या गुन्ह्यांवर न्यायालयाचे अधिकार क्षेत्र देण्यात आले. ICCचे अभियोक्ता करीम खान यांनी याला जबाबदारीच्या शोधात एक नवीन अध्याय म्हटलंय. 2025 सालासाठी कैलास मानसरोवर यात्रा नेपाळमधून सुरू झाली आहे. तिसऱ्या देशातील पर्यटकांनी नेपाळमधील सिमकोट मार्गे कैलास मानसरोवराचा प्रवास सुरू केलाय. हिंदू, बौद्ध आणि जैन अनुयायांसाठी हिमालयातील कैलास पर्वत आणि मानसरोवर तलावाला भेट देणं ही एक महत्त्वाची तीर्थयात्रा आहे. देशभरातील 125हून अधिक प्रमुख व्यापारी नेत्यांनी तुर्की आणि अझरबैजानसोबतच्या सर्व प्रकारच्या व्यापार आणि व्यावसायिक सहभागावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामध्ये प्रवास आणि पर्यटनाचा समावेश आहे. आज नवी दिल्ली येथे कॉन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्सनी आयोजित केलेल्या व्यापारी नेत्यांच्या राष्ट्रीय परिषदेत हा निर्णय घेण्यात आलाय. दिल्लीत आज हवेची गुणवत्ता खराब असल्याचं दिसून आलंय. इंडिया गेटजवळील AQI 249 नोंदवण्यात आलाय, जो केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं खराब म्हणून वर्गीकृत केलाय. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं भारतीय महिला क्रिकेट संघाच्या 28 जून ते 22 जुलै दरम्यान होणाऱ्या इंग्लंड दौऱ्यासाठी संघ जाहीर केलाय. या दौऱ्यात 5 T20 आंतरराष्ट्रीय सामने आणि त्यानंतर 3 एकदिवसीय सामने खेळले जातील. हरमनप्रीत कौर दोन्ही फॉर्मॅटमध्ये महिला संघाचं नेतृत्व करेल, तर स्मृती मानधाना उपकर्णधार म्हणून काम पाहणार आहे. बुद्धिबळात भारतीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंदाने रोमानियातील बुखारेस्ट येथे झालेल्या सुपरबेट क्लासिकच्या अंतिम फेरीपूर्वी एकमेव आघाडी घेत ड्रॉचा सिलसिला संपवलाय. आठव्या फेरीत त्यानं Filipino American grandmaster Wesley So याचा पराभव केलाय. दरम्यान विश्वविजेत्या डी गुकेशने अमेरिकेच्या लेव्हॉन आरोनियाचा पराभव करून स्पर्धेत त्याची विजयी मालिका संपवली आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.